कस्तुरी नावाचा मूवी जो आहे 8 डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीस आला होता आणि अतिशय कमी कमाई या चित्रपटाने केलेली आहे असं पण म्हणू शकतो. कित्येक जणाला तर माहिती देखील नाही की हा मूवी, हा चित्रपट जो आहे रिलीज झाला होता. त्यामुळेच या चित्रपटाची कमाई जी आहे एवढी कमी जी आहे ती राहिलेली आहे. आणि मेन म्हणजे की क्लॅश असेल किंवा लेस प्रमोशन असेल, अशा गोष्टी येणं जाऊन येऊन बुजून मराठी चित्रपटाच्या बाबतीत घडताना दिसतच आहेत. म्हणजे मराठी मेकर जे आहेत असं खेळ खेळल्यासारखा चित्रपट जे ते तयार करायला येतं आणि रिलीज करून टाकायला. बरोबर काय ढंग म्हणजे चांगल्या प्रकारे काही चित्रपटाचे पोस्टर रिलीज नाहीत, गाजावाजात प्रमोशनही नाही, टीजर ट्रेलर येत आहे किंवा चित्रपटाचे गाणे रिलीज होत आहेत, असे ॲक्टर्स कुठं जाऊन चित्रपटाचे प्रमोशन करताना देखील दिसत नाहीत. असं जर चांगलं एखादं चित्रपट जर रिलीज केला, कारण की एखाद 2 कोटी तुम्ही लावायलेच, आणखी 10-5 लाख रुपये जर तुम्ही प्रमोशनमध्ये लावले तर नक्कीच तुमचा चित्रपट जो आहे बऱ्यापैकी कमाई करेल आणि जेणेकरून तुम्ही आणखी दुसरे चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आणाल, हेच माझे म्हणणे आहे. ते अशा प्रकारे कस्तुरी हा चित्रपट जो आहे हा देखील जवळपास फ्लॉप ठरलाच म्हणावा लागेल, कारण की पहिल्या आठवड्याची कमाई या चित्रपटाची फक्त 17 लाखांच्या घरात गेलेली आहे. 2 कोटी रुपये चित्रपटाचे बजेट आहे आणि फक्त 17 लाख रुपये कमवलेले आहेत. शेवटी आता बघूयात या चित्रपट फायनल किती कमाई करतो किती नाही, कारण की आजही मी बघितलं तर एक दोन ठिकाणी चित्रपटाला काही काही शोज दिसले मला. तर तुम्ही कस्तुरी हा सिनेमा बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.